11 मार्च 1689 औरंगजेबाने वढू तुळापूर येथे शंभूराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले. ज्या इंद्रायणी भीमेनं आजपर्यंत शंभूराजांचं शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा आज मात्र शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्तानं लाल झालेलं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचं पाणी सुद्धा थरारत होतं, शंभूराजांच्या रक्तानं माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून. संध्याकाळ होत आली होती, पण शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. औरंगजेबाचा आदेशच होता तसा, कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील. औरंगजेबाच्या भीतीनं आजूबाजूच्या वाड्या पाड्यावरची माणसं त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबडं फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदी काठावर आली. धुणं धुत असताना तिला ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले. कुणीतरी सांगितलं, आपल्या शिवाजीराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबानं त्यांच्या शरीराचे तुकडे इंद्रायणी भीमेत फेकलेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावतच जनाबाई गावात आली. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांच्या भोवती माणसं गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून अख्खा गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासवाने होते. अनेकांच्या डोळ्यात पाणी होतं. गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काय नाही, पण आपल्या शिवाजीराजांच्या लेकराचं रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय.
खरं आहे तुमचं. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच बोलला, शिवाजीराजांनी आपल्या लेकराबाळांवर, या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे नाही बरं वाटत बघा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझं काळीज जास्त तुटतंय, पण गावाच्या भोवताली 4-5 लाख फौजेचा तळ पाडलाय. बादशाची ताकद लय दांडगी हाय. त्यानं त्या रक्तमासाला कुणी शिवू नका असं फरमान काढलंय. खरंय पाटील, आज दिवसभर 10 गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गपगार पाडल्यात. आपणच कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पाटलानं निकाल दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले. पण जनापरटीन मोठी जिद्दीबाई होती. ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी अधिक गोष्टी निघाल्या. त्या आठवणीने साऱ्यांची काळीज हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती, पण तरीही कुणीही तिथून हलायला तयार होईना. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीनं बोलावून घेतलं. तेवढ्यात या साऱ्या प्रकारानं बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवत दूरवर बसून राहिला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचं मांस गोळा करून आणलं, त्याला अग्नी दिला तर बादशाह करून करून काय करल, गाव जाळील इतकंच नव्ह. जनाच्या बोलण्यानं राधाई पाटलीन सुद्धा पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाहीतर नदीजवळ कधीही कोणा बेवारशी माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र पुराण सांगतं. लांबूनच गोविंदनं आवाज दिला, इथं शिवाजीराजांच्या लेकराचं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडल्यात आणि आम्ही सारे नामर्दावानी बांगड्या भरून गप.
आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला. एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकी बाळा पदर खोचत एकाच निर्धारानं तयार झाल्या. वाड्यातला तो गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला. आत झोपलेला पाटील गडबडीनं बाहेर आला. कारभारणी, काय हा पोरकटपणा लावलाय? बादशाहनं गावावरनं गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला. कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर, निघालो आम्ही. राधाई पाटलीन वाड्यातून तरातरा बाहेर पडली. तिच्या बरोबर जनापरटील आणि वडू गावातील समग्र स्त्री शक्ती झपाट्यानं बाहेर पडली. नदीच्या दिशेनं त्यांची पावलं पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठ आला. असं म्हणतात काळाकुट्ट अंधार होता. त्यातच बादशाच्या फौजेची भीती होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागं बघितलं तर गावातली सगळी पुरुष मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारी येत होती. त्यांच्या सोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र झाल्याने औरंगजेबाच्या तळावर त्याचे सैनिक डाराडूर झोपले होते. गावकरी दबकत दबकत नदीपात्राच्या जवळ आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे, नेसूची धोतर सोडली. त्यामध्ये शंभूराजांच्या मासाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कुणी शेणकूट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. पण सर्वांना एकच पेच पडलेला, चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील आता आपल्या साऱ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होते, पण त्यांचा जमीन जुमला कोसभर अंतरावर. शिवाय तिथून बादशाचा तळही अगदी जवळच. बाकीचे जमीन मालक घाबरलेले. उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा पकडला तर?
अख्खा गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला. गाव शिवाराजवळचीच आपली जमीन दाखवत बोलला, या इकडं, ही आम्हा महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या बादशाचं संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून गुगऱ्या खाणारा राजा हाय आपला शंभूराजा. कसं इसरू आम्ही? तिथे गोविंदच्या जागेत क्षणार्धात सरण रचलं गेलं. बादशाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातल्या काही तरण्याबांड पोरांना गाव शिवारावर उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैऱ्याची घोडी धावून आली तर त्यांना वेशी बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडानं लोळवा एकेकाला. प्राण गेला तरी चालेल, पण अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका. दामाजी पाटलानं पोरांना बजावून सांगितलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाला काळ्याकुट्ट आसमानाकडे झेपावू लागल्या. सगळ्या गावकऱ्यांना हुंदका फुटला होता. पोरं सोरं आणि स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास र पाखरा? त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट व्हायच्या आधीच चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरं जागी होऊ लागली होती. नदीकाठावर जमलेला तो वडूगाव एकमेकांकडं अभिमानानं बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होतं.